खंडणी मागणाऱ्या दोघा जणांना अटक केली, काय
अ, काशिमिरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तीनशे त्रेचाळीस ऑब्लिक चोवीस आणि तीनशे शहात्तर ऑब्लिक चोवीस असे दोन गुन्हे दाखल आहे. अ, त्यामध्ये विविध हॉटेल व्यावसायिक अ, यांच्याकडनं खंडणीची मागणी करण्यात आलेली होती. अ, काही हॉटेल व्यावसायिकांना अ, तु- तुमच्याकडे अ, अनधिकृत बांधकाम चालू आहे आणि मी महानगरपालिकेचा अधिकारी आहे अशा पद्धतीची बतावणी केलेली होती. तर अशा पद्धतीने खंडणीची एफ आय आर आपल्याकडे दाखल झालेली होती. तर दाखलावरून तपास केला असता सदरचा फोन जो आहे उत्तर प्रदेश येथील कानपूर या ठिकाणून आलेला होता. त्या ठिकाणी आपण टीम रवाना केलेली होती आणि त्या टीमने जवळपास एक आठ ते दहा दिवस त्या ठिकाणी थांबून अ, उज्जैन, मध्य प्रदेश या ठिकाणाहून दोन आरोपी जे आहे ते अटक केलेले आहे.
सर, त्यांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत? या अगोदर देखील असेच प्रकार केले.
त्यांच्यावर काशिमिरा पोलीस स्टेशनमध्येच यापूर्वी दोन हजार बावीसला एक दाखल होता, म्हणजे आपल्याकडे आयुक्तालयात तीन गुन्हे दाखल आहे आणि मुंबईमध्ये एकूण सात गुन्हे दाखल, एकूण असे दहा गुन्हे या आरोपींना दाखल आहे. त्यात प्रामुख्याने खंडणी आणि चिटिंग अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत.
आरोपीचं नाव काय?
आरोपी दोन आहेत. जयेश भिकू सावंत हा मुख्य आरोपी आहे, त्यासोबत हिमांशू जयपाल सिंग असे दोन आरोपी सध्या अटक केलेले आहेत.
सर, ते कुठच्या चॅनलच्या पद्धतीने म्हणून ते पैसे मागितले होते, काय म्हणजे काय?
अ, पहिली जी एफ आय आर आहे त्यामध्ये एन डी टी व्हीचा हे आहे, रिपोर्टर आहे असं सांगून त्यांनी पैशाची मागणी केलेली आहे.
किती रक्कम स्वीकारली होती त्याची?
अ, आरोपींनी अ, यापूर्वीच अ, फोनपेद्वारेच मोबाईलवरच त्यांच्या अकाउंटवरच पंचवीस हजार रुपये अशी रक्कम त्यांनी स्वीकारलेली होती. दुसऱ्या एका गुन्ह्यामध्ये दहा हजार रक्कम अ, स्वीकारलेली आहे.
सर, त्या वेगळे वेगळे चॅनलचं नाव होतं.
आता सध्या तर आरोपींना अटक केलेला आहे, तपास सुरू आहे आणि अ, त्या सगळ्या सर्व गोष्टींवर तपास सुरू आहे आता.
त्यांच्याकडे ओळखपत्र?